नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जलसंपदा विभागामध्ये जो निकाल लावण्यात आलेला आहे याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, जलसंपदा विभागाचे कागदपत्र पडताळणी हे अठरा जूनपासून सुरू होणार आहे. तर मित्रांनो, याचा निकाल पण लावण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याचे नाव कागदपत्र पडताळणीसाठी जाहीर करण्यात आलेले होते त्यांची यादी पण मित्रांनो लावण्यात आलेली आहे. जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर तुम्हाला अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस पदानुसार कागदपत्र पडताळणीसाठी जावं लागेल. ठीक आहे, तुमच्या परिमंडळामध्ये हे कागदपत्र पडताळणी होणार आहे. संपूर्ण वेळापत्रक तुम्ही व्यवस्थित चेक केलं असेल. आता बरेच विद्यार्थी कन्फ्यूज होते की बा मला एकशे अठ्ठेचाळीस मार्क्स आहेत तर माझं नाव या लिस्टमध्ये आलं काहून नाही, मला एकशे पाच मार्क आहे पण नव्वदवाला विद्यार्थी त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी आलेला आहे, माझं नाव त्या लिस्टमध्ये का नाही. तर मित्रांनो, आता याचा कट ऑफ लावण्यात आलेला आहे, म्हणजे किती गुणावर विद्यार्थ्याची नियुक्ती त्या ठिकाणी केलेली आहे कागदपत्र पडताळणीसाठी, यामध्ये कास्टनुसार, समांतर आरक्षणानुसार संपूर्ण कट ऑफ या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तर बघून या कट ऑफ कशा प्रकारचा लागलेला आहे. तर कट ऑफ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तुमचं नाव या लिस्टमध्ये का आलं नाही. तर हा जो आपण कट ऑफ पाहणार आहोत हा अमरावती परिमंडळाचा पाहणार आहोत. जर तुम्ही अमरावती परिमंडळामध्ये अर्ज भरलेला असेल त्याचा कट ऑफ तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचा. ठीक आहे, बाकीचे जे इतर कट ऑफ आहे याची संपूर्ण यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाणार आहे. टेलिग्राम त्यांना जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण कट ऑफची यादी मिळून जाईल. या ठिकाणी S C category, S T category, वीज अ कॅटेगरी, भज ब कॅटेगरी, भज क कॅटेगरी, भज ड, ओ बी सी, विमा प्र, ई डब्ल्यू एस आणि ओपन कॅटेगरी, म्हणजे कट ऑफ कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर बघा, एस टी कॅटेगरीचा जो कट ऑफ लागलेला पुरुषाचा तो आहे एकशे त्रेसष्ट पॉईंट छेचाळीस, नंतर एस टीचा एकशे पन्नास, नंतर आहे विजा अ एकशे पासष्ट, नंतर भज ब एकशे एकोणसाठ, भज क एकशे एकसष्ट, भज ड एकशे अठ्ठावन्न, ओबीसी महिला एकशे त्रेपन्न, ई डब्ल्यू एस एकशे पुरुष एकशे एकोणसाठ, महिला एकशे चौतीस, ओपन कॅटेगरी पुरुष एकशे एकोणसत्तर आणि महिला एकशे एक्कावन्न. तर मित्रांनो, पुरुष आणि महिला दोघांचा कट ऑफ हा वेगवेगळा आहे, तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित चेक करावं लागेल. हा म्हणजे जर यापेक्षा जास्त मार्क जर असेल तरच तुमचं नाव त्या लिस्टमध्ये आलेलं आहे कागदपत्र पडताळणीसाठी. तर बघा मित्रांनो, माजी सैनिकचा कट ऑफ या ठिकाणी दिलेला आहे. एस सी कॅटेगरीमधून माजी सैनिक आहे एकशे एकवीस, अंशकालीन पदवीधर आहे चौऱ्याण्णव पॉईंट पंच्याऐंशी. ठीक आहे, तुम्हाला हा कट ऑफ व्यवस्थित चेक करावं लागेल. म्हणजे माजी सैनिकचा कट ऑफ कोणता लागला, भूकंपग्रस्ताचा कोणता कट ऑफ लागला, तो भूकंपग्रस्ताचा जागा कट ऑफ लागला एकशे चाळीसचा. ठीक आहे, म्हणजे ओपन कॅटेगरीमध्ये एकशे चाळीस भूकंपग्रस्त लागला. निरीक्षक, मोजणीदार आणि दप्तर कारकून या पदासाठी. ठीक आहे मित्रांनो, असा कट ऑफ तुम्हाला व्यवस्थित चेक करावा लागेल. दिव्यांगाचा पण कट ऑफ या ठिकाणी दिलेला आहे एकशे तेहतीस लागलेला दिव्यांग, लागेल. अनाथचा पण कट ऑफ या ठिकाणी चौऱ्याण्णव लागलेला आहे. बरेच विद्यार्थ्याला एकशे वीस मार्क्स आहे, पण त्यांना जर वाटत असेल आपल्याला एकशे वीस मार्क्स असून यामध्ये एकशे दहावाला विद्यार्थी का निवडलेला आहे, तर एकशे दहावाले जे विद्यार्थी आहेत मित्रांनो ते समांतर आरक्षणवाले आहेत, म्हणजे माजी सैनिक, पदवीधर, अंशकालीन, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त हे विद्यार्थी आहेत. त्यांना कमी मार्क्स असून पण त्यांचं नाव या लिस्टमध्ये आलेलं आहे, तुमचं नाही आलेलं. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्हाला नंतर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, नंतर अनुरेखक, नंतर सहाय्यक आरेखक, नंतर आरेखक, तर अशा प्रकारे तुम्हाला मित्रांनो हे कट ऑफ व्यवस्थित चेक करावं लागेल. कट ऑफमध्ये सर्वसाधारण चेक करायचं म्हणजे तुमची कॅटेगरी, नंतर महिला आरक्षण, नंतर खेळाडू आरक्षण, माजी सैनिक आरक्षण, अंशकालीन आरक्षण, भूकंपग्रस्त आरक्षण, प्रकल्पग्रस्त आरक्षण, दिव्यांग आरक्षण, तर अशा प्रकारे तुम्हाला आपला मार्क्स चेक करावं लागेल. तुम्हाला जर लागलेल्या कट ऑफपेक्षा जास्त मार्क्स असेल तरच तुमचं नाव त्या यादीमध्ये येणार, त्याच्यापेक्षा कमी असेल समजून जायचं की तुमचं नाव त्या यादीमध्ये का आलं नाही म्हणून. तर तुम्हाला संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जावं लागेल आणि ओरिजिनल डॉक्युमेंटच्या दोन प्रती सोबत घेऊन जावं लागेल. आणि मित्रांनो त्यांचा एक फॉर्म दिलेला आहे, तो फॉर्म पण भरून तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. तो फॉर्म जो तो पदानुसार वेगवेगळा आहे. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, ठाणे आणि नाशिक परिमंडळाची कागदपत्र पडताळणी सध्या होणार नाही, त्यांचा निकाल अजून लागायचा आहे. तर बघा, तपासणी सूची उमेदवाराने स्वहस्ताक्षरात सदर प्रमाणपत्राची तपासणी सूची भरावायची आहे. तर यामध्ये मित्रांनो तुम्हाला पदानुसार हे दिलेलं आहे. यामध्ये बघा, तपासणीसाठी उमेदवारांनी लागू कागदपत्राची मूळ प्रत आणि दोन साक्षांकित प्रत म्हणजे दोन झेरॉक्स सेट तुम्हाला अटेस्टेड करून सोबत घेऊन जावं लागेल. तर बघा, वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यकचा फॉर्म या ठिकाणी दिलेला आहे. नंतर आहे कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक, नंतर तुम्ही ज्या पोस्टसाठी फॉर्म भरलेला असेल त्याचा फॉर्म या ठिकाणी दिलेला, तो भरून तुम्हाला डॉक्युमेंट सोबत घेऊन ओरिजिनल झेरॉक्स प्रती सोबत घेऊन कागदपत्र पडताळणीसाठी जावं लागेल. नंतर आरेखक. ठीक आहे मित्रांनो, हा फॉर्म तुमच्याकडे नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण फॉर्म मिळून जाईल. तर ही जी यादी आहे मित्रांनो, ही सातारा परिमंडळाची आहे, तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायची. संपूर्ण याद्या ज्या सर्व परिमंडळाच्या ज्या याद्या आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. आपल्या तुम्ही ज्या परिमंडळामध्ये अर्ज भरला असेल पदानुसार आपला कट ऑफ व्यवस्थित चेक करून घ्यायचा. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.